हॅलो एव्हरीवन, आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे dapolikinara या माझ्या यूट्यूब चॅनलवर. खूप छान अशी स्वादिष्ट रेसिपी बनवणार आहोत, तर व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा ही नम्र विनंती. कांदा, खोबरं आणि लसूण आलं छान खरपूस भाजून घेतलं आणि त्यामध्ये कोथिंबीर घालून हे वाटण मिक्सरमध्ये करून घेतलेलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे हे भांडं ठेवलेलं आहे, भांडं ठेवले गॅसवर, गॅस पेटवला आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. बघा, आपण मोहरी घेऊया आणि आवश्यकतेनुसार तेल घेऊया. 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत, कढीपत्त्याची पानं घालणार आहोत आणि आपण हिंग घालणार आहोत. बघा, फोडणी छान अशी. आता आपण यामध्ये एक टॅमॅटो चिरून घातला आहे, तो परतून घेऊया. झाकण ठेवूया, म्हणजे टॅमॅटो लवकर सॉफ्ट होईल. आता आपण यामध्ये थोडं हे वाटण घालूया आणि असं टॅमॅटो चांगले सॉफ्ट झालेले आहेत बघा. आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊया. यात आपण थोडंसं हे वाटण घातलं आहे, म्हणजे आपल्याला कोरडे मसाले आपले करपणार नाहीत. त्यामध्ये एक लाल तिखट आपण घेतलेला आहे आणि हा घरचा मसाला आहे तो 2 चमचे घेत आहे. आणि हा 2 चमचे मी गोडा मसाला घेतलेला आहे. मला गोडा मसाला जेवणात वापरायला खूप आवडतो, त्याची चव मला खूप आवडते, मी बनवून ठेवत असते आणि संपलं तरी मी मग बाहेरूनसुद्धा रेडीमेड मसाला मागवते. मला गोडा मसाल्याची चव जेवणामध्ये खूप आवडते. हे बघा, हे छान असं परतून घ्यायचं. आमच्या इकडची लाईट गेलेली आहे, त्यामुळे पुरेसा उजेड नाही आहे. आपण हे सगळं वाटण या फोडणीमध्ये घालून छान असं परतून घेऊया. फोडणीमध्ये सगळं वाटण घालून आपण छान असं परतून घेणार आहोत. या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालते. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी, तो पण मसाला आपण घेऊया. बघा, मसाला छान परतून झाला आहे, कडेने छान असं तेल सुटतं आहे बघा. आणि आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. त्याआधी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे.
आपल्या आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करायचा. आपल्याला किती घट्ट ठेवायचा आहे हा रस्सा, आपण छान असा रस्सा बनवणार आहोत त्याचा, खूप छान स्वादिष्ट असा. आणि किती आपल्याला घट्ट हवं आहे त्यानुसार पाणी वापरायचं. आता आपण यामध्ये स्वादानुसार मीठ घालूया. हे बघा, खूप छान असा रस्सा मस्त तयार झालेला आहे. थोडासा हा पातळच ठेवायचा. भजी त्यामध्ये रश्श्यामध्ये सोडली ना की रस्सा थोडासा दाटसर होतो, त्यामुळे तो अगोदरच थोडासा पातळ ठेवायचा. हे बघा, खूप छान स्वाद आलेला आहे या रश्श्याला. तुम्ही नक्की नक्की ही रेसिपी बनवा, तुम्हाला खूप आवडेल. आणि ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा, ही नम्र विनंती. आणि रेसिपी शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक करा, कमेंट करा. ह्याला उकळी आली ना की आपण काय करणार आहोत, ही भजी जी बनवलेली आहेत आपण मिश्र डाळींची, ती आपण या रश्श्यामध्ये सोडणार आहोत. हे बघा, रंग पण खूप छान आलेला आहे बघा. आणि आमची इकडे अजून लाईट आलेली नाही आहे, असं इतपत पातळ ठेवलेलं आहे बघा. बघा, आता रश्श्याला छान उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये ना आपण भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत आणि आपण गॅस बंद करूया. बघा, आता आपण यामध्ये भजी सोडणार आहोत. अशी भजी यामध्ये सोडून द्यायची. हे बघा, यामध्ये अशी आपण भजी सोडलेली आहे. आता आपण यावर झाकण ठेवून देऊया. आता यावर आपण झाकण ठेवून देऊया. छान त्यामध्ये भजी ती मुरू देऊया आणि नंतर ती सर्व करायची खाण्यासाठी. 2 वाट्या चणा डाळ घेतली होती, तर 1 वाटी मी मूग डाळ आणि उडीद डाळ अशी घेतली आहे. डाळ आणि उडीद डाळ पण भिजत ठेवली होती. आता हे मिक्सरमध्ये आपण वाटून घेणार आहोत. खूप छान भजी होतात याची. डाळ वाटून घेताना त्यामध्ये बघा मिरची घेतलेली आहे 4-5, तिखट आवडीनुसार आपल्या घ्यायचं. 1-1.5 इंच आलं घेतलं आहे आणि लसूण पाकळ्या घेतल्या आहेत 7-8 आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. तर हे आपण डाळीमध्ये घालूया आणि डाळ मस्तपैकी वाटून घेऊया. हे बघा, आपण डाळ छान अशी मिक्सरला भरभरीत वाटून घेतलेली आहे. हे बघा, यामध्ये आपण 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे, ती आता यामध्ये आपण घालणार आहोत. आमच्या इकडे लाईट जाते सारखी सारखी, तर आता लाईट गेलेली आहे.
हे बघा, आपण या डाळीमध्ये कांदा आणि कोथिंबीर घातली आहे. आता ती चांगली मिक्स करून घेऊया. मीठ घालूया चवीनुसार, हळद घालूया, हळदसुद्धा छान मिक्स करूया. हे बघा, आपण डाळीचं मिश्रण अगदी छान एकजीव करून घेतलं आहे. बघा, खूप छान असे भजी बनवून तयार आहेत. छान असे भजी मुरलेले आहेत. खूप छान चविष्ट असा रस्सा झालेला आहे. बघा, खूप छान असे भजी यात मुरले आहेत या रश्श्यामध्ये. खूप छान झालेले आहे ही रेसिपी, तुम्ही नक्की करून बघा. छान असा स्वादिष्ट रस्सा बनवून तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.